नवी मुंबई एअरपोर्टचं अत्यंत वाजत गाजत गेल्या काही दिवसाचं उद्घाटन झालं. टर्मिनल 1मध्ये 25,000 तरुणांची नोकरभरती होणार आहे. असे 4 टर्मिनलमध्ये 1 लाख रोजगार निर्मिती होणार आहे. सिडकोने माहितीच्या अधिकारात दिलेलं अत्यंत धक्कादायक माहिती होती की मराठी आणि स्थानिक मुलांच्या रोजगारासंदर्भात सिडकोचं कुठलंही धोरण नाही. आत्तापर्यंत किती मराठी मुलांना त्यांनी रोजगार दिला याची कुठलीही माहिती नाही. हे 25,000 ते 25,000 मुलं जर महाराष्ट्र शासनाचा नियम आहे तर 80% तरुणांची भरती ही आमची बाधित गावं, नवी मुंबई आणि मराठी भाषिक तरुणांचीच झाली पाहिजे, हा आमचा आग्रह आहे. ही जर झाली नाही तर कशा पद्धतीने आपलं विमान उडेल आणि धावपट्टी खोदण्याची सुद्धा मनसेची तयारी आहे. आम्हाला कळालेल्या माहितीनुसार 7 ते 8 लाख रुपये रेट हाऊसकीपिंगमध्ये पोरं लावण्यासाठी सुरू आहे आणि हाच गोंधळ अनेक इन्स्टिट्यूटनी वाशीमध्ये करून ठेवलेला आहे, नवी मुंबईत करून ठेवलेला आहे. मुलांकडून पैसे घेतले जातात, कोर्स पूर्ण होतो, मात्र मुलांना रोजगार मिळत नाही. पुढच्या काही दिवसात रोजगार विभाग असेल, सिडको असेल आणि एअरपोर्ट ऑथॉरिटी असेल यांच्याकडे आम्ही पत्रव्यवहार केल्यानंतरही जरी हा दुरुस्ती झाली नाही तर लवकरच मनसे आणि सर्व घटक पक्ष, विरोधी पक्ष यांचा एक मोठा भव्य मोर्चा एअरपोर्टवरती निघेल. हे पैसे कोण घेत आहे याचे खुलासे पुढच्या काही दिवसात आम्ही करणारच आहोत. त्यात एअरपोर्ट ऑथॉरिटीचे किती अधिकारी गुंतलेले आहेत आणि सिडकोचे किती अधिकारी गुंतलेले आहेत याचा रीतसर पुराव्यासहित खुलासा पुढच्या काही दिवसात नक्की होईल. सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशानेच आजची पत्रकार परिषद आणि या संदर्भातली भूमिका आम्ही जाहीर केलेली आहे. जो कोणता सर्वपक्षीय मोर्चा आम्ही काढणार आहोत त्याचं नेतृत्व सन्माननीय अमित साहेबांनी आणि आदित्य साहेबांनी करावं. हे दोनही ज्युनियर ठाकरे या नवी मुंबईत यावं आणि ह्या तरुणांच्या रोजगारासंदर्भात त्यांनी मोर्चा काढावा असा आमचा आग्रह असणार आहे. पुढच्या काही दिवसात दोनही ठाकरेंशी बोलून या मोर्चाला येण्यासाठीचा आग्रह आम्ही धरणार आहोत. नाही, आम्हाला आता माझ्यासमोर भूषण कोळी आहेत, माझ्यासमोर इथे अरविंद पाटील आहे की ज्यांनी कोर्सेससाठी पैसे भरले पण त्यांच्या पोराला अजूनही नोकरी मिळाली नाही. अनेक तरुणांचे बायोडेटा आहेत की ज्यांना इथे नोकरी हवी, ज्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, पण तरीसुद्धा एअरपोर्ट ऑथॉरिटी त्यांना कुठल्याही पद्धतीचं दाद देत नाही. माझं म्हणणं आहे, ज्यांना ज्यांना एअरपोर्टमध्ये नोकरी हवी आणि ते त्याच्यासाठी इलिजिबल असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखेत येऊन आपण आपला बायोडेटा द्या. मग ती BVG असेल, नाहीतर ते OCS असेल, एअरपोर्ट ऑथॉरिटी असेल, प्रत्येकाशी पाठपुरावा करून इथली स्थानिक मुलं आणि मराठी भाषिक मुलं यांनाच रोजगार मिळाला पाहिजे याच्यासाठी मनसे सर्वतोपरी प्रयत्न करणार.